प्रेमसंबंध असले की प्रेमी युगल कुटुंबियापासून लपून छपून एकमेकांना भेटत असतात. पण एखाद्या वेळी कुटुंबियांना त्याबद्दल कळलं किंवा त्यांना रंगेहात पकडलं तर काय होईल? अशीच एक सध्या घटना घडलेली आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अलीकडेच एका प्रेमी युगलाला मुलीच्या कुटुंबियांनी पकडलं. त्यानंतर त्यांनी जे केलं त्याची सोशल मीडियावरती चांगली चर्चा रंगलेली आहे. नेमकं काय घडलं ते जाणून घेऊया. बिहारमधील छपरा या गावामध्ये गर्लफ्रेंडला गुपचूप भेटणे एका तरुणाला चांगलेच महागात पडले. गावकऱ्यांनी तरुणाला पकडून त्याच्या गर्लफ्रेंडशी लग्नच लावून दिलं. नातेवाईकांची नजर चुकवून हे दोघे अनेकदा भेटत असत. अशातच रविवारी रात्री युवतीच्या कुटुंबियांनी तिला आणि तिच्या प्रियकराला घराच्या मागे भेटताना पकडलं. संतप्त कुटुंबियांनी दोघांनाही तिथेच बांधून ठेवलं. सोमवारी सकाळी ग्रामस्थांच्या मदतीने राजमंडी येथे प्रेमी युगलाचं लग्नच लावून दिलं. मुलीच्या कुटुंबियाच्या मदतीने गावकऱ्यांनी बँड बाजा वरात न काढता तसंच कोणी कोणतीही सजावट न करता त्यांचा प्रेमविवाह लावून दिला. लग्नानंतर वधूला वरासह निरोप देण्यात आला. मुलाचे कुटुंबीय या लग्नाला तयार नव्हते असं म्हटलं जात आहे. तर गावकऱ्यांनी घेतलेल्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं त्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये जरूर कळवा.